maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच Instagram आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
काय सांगाल ह्या सध्याच्या राजकीय परिस्थितीबद्दल? आता कोण आमदार होईल वाटतं पुढं?
आमदार संभाजी भैया पाटील निलंगेकरच होतील.
का बरोबर?
का बरं म्हणजे त्यांचं भरपूर विकास काम आहे.
कोणते?
सगळंच म्हणजे विकास सांगता सोय नाही एवढं विकास आहे. रस्ते असतील, बिल्डिंगी असतील, शेतकऱ्याला मदत असेल, लाडकी बहीण योजना असेल, सगळ्या योजनेमध्ये भाजपा सरकार आघाडीवर आहे आणि आमचा निलंगा मतदारसंघ 101% परत संभाजी भैयालाच निवडून देईल.
आता
हां
सध्या असं म्हणलं जातं की लाडक्या बहिणीचे पैसे दिलेत, पण इकडं जे खाद्यतेल आहे, गोड तेल आहे, त्याचे भाव गगनाला भिडवलेत असं.
हां हां गगनाला भिडवायला फक्त त्याला भारत देशच कारणीभूत नाही. सोयाबीन हे जागतिक लेवलवर मार्केट चालतं आहे. DOCचे भाव कमी झाले की तेलाचे भाव कमी होते. DOCचा भाव जास्त झाला तर सोयाबीनचे भाव वाढते. त्याला दोषी भारत देश नाही.
तुमच्या गावामध्ये साधारणतः किती मतदान आहे आणि कशा पद्धतीचं मतदान होईल? किती ते?
आमच्या गावामध्ये 1600 मतदान आहे.
हां.
त्यापैकी 1000 मतदान भारतीय जनता पार्टीला होतं.
होय, म्हणजे एकतर्फा विजय होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, एकतर्फा म्हणत नाही मी.
हं,
एकतर्फा कसं, 1600 मतदानामध्ये 1000 मतदान भाजपाला म्हटलं तर एकतर्फा म्हणता येईल का?
हं, हं,
60% मतदान मिळते.
हं, हं.
हां.
निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार संभाजीभैया पाटील निलंगेकर यांची रणधुमाळी सुरू असून आपल्याला संभाजी भैया निवडून येतील, आपल्याला काय वाटते?
आमचे भारतीय जनता पार्टी यांचे अधिकृत उमेदवार संभाजी भैया पाटील निलंगेकर साहेब यांनी 2 टर्म BJPमध्ये राहून चांगली सेवा केलेली आहे आणि शिरूर तालुक्याचा चांगला विकास केलेला आहे त्याने. मी शिरूर एक BJP कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून BJPचं काम करत आहे. आमचे स्वर्गवासी शिवाजीराव बिरादार आमचे नेते होते, त्यांच्यापासून मी त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि भरपूर कामं विकासाचे इथे शिरूर झालेले आहेत. आमच्या मुस्लिम समाजाला सुद्धा त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे.
कोणत्या कोणत्या विकास कामामध्ये संभाजी भैयांनी अल्पसंख्याक समाजाला निधी दिलेला आहे?
आमच्या स्मशानभूमी, मुस्लिम स्मशानभूमीला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. स्ट्रीट लाईटचं काम केलेलं आहे. गावामध्ये पूर्ण रोड बनवलेले आहेत, सिमेंटी रोड केलेले आहेत. अगोदर आम्हाला चिखलातून चालावं लागत होतं. असा एकही रस्ता नाही की कामा वाचून राहिलेला आहे.
अल्पसंख्याक समाज संभाजी भैयाच्या पाठीशी आहे का?
अल्पसंख्याक समाज संपूर्ण संभाजी भैया यांच्या पाठीशी आहे आणि भरघोस मताने संभाजीराव पाटील हे निवडून येतील अशी शिरवानपाळमध्ये सर्वानुमते चर्चा चालू आहे.